देवाक काळजी रे 16. इवान परत आपल्या आठवणीत गेला. त्याला जाणून घ्यायचे होते त्याच्या झुरीला काय आवडते, काय नाही, तिचा आवडता रंग कोणता, काम कोणते, खाण्यात काय आवडते, सर्व सर्व बद्दल खूप उत्सुकता लागली होती. इवानला लाटांचा आवाज येऊ लागला. तो डोळे घट्ट लावून बसला. काही वेळातच त्याला इस्लिनवरचा झणर समुद्र दिसला. अगदी शांत वातावरण. समुद्रावर सीगल पक्षी किलकिल करत होते. इवान शोधत होता ते अभू आणि झुरीला. दोघांचा आवाज येत नव्हता. नक्की काय करण्यात व्यस्त आहेत हे दोघे? इवान स्वतःशी पुटपुटतो, झुरी, हे बघ. अभूची हाक ऐकायला आली आणि इवानचं लक्ष तिकडे गेलं. इवानच्या मनात आलं, कसलं भारी घर बांधलं आहे. झुरी लगेच ढेर सारे आपली खेळणी घेऊन आली. तिचे छोटे छोटे हात भरून ती सर्व खेळणी सांभाळत घेऊन आली. त्याच्या पुढ्यात तो ढीग टाकत ती म्हणली, ह्याला आपण घराची राखणदारी करायला ठेवू. झुरीने त्या ढिगातून एक मोठा काळा कुत्रा ज्याच्यावर पांढरे ठिकठिकाणी बर्फ पडल्यासारखे डाग होते घेतला आणि अभूच्या हाती दिला. अभूने लगेच त्याला दारावर ठेवले. नाव काय ठेवायचं ह्याच? स्पेकल्स नाव आहे त्याचं. अभू अरे वाह असं त्याला बघतो. आणि ही त्या खेळण्यातून एक कोंबडीच पिल्लू काढून बघत अभू तिला विचारतो, ती चुटकी आहे, तिची आई बाहेर गेली आहे, ती आपल्या अंगणात खेळणार हा. ओके. आणि मग तिला आपण असं दाणे टाकू खायला. इवान त्या कोंबडीला बघून आओ आओ करायला लागतो, जणू तोच दाणे टाकत होता. चुटकी पण घराच्या अंगणात फिक्स झाली. झुरी अभूच्या हाती एक झेंडा देत म्हणते, हा घरावर फडकवूयात. अभू नीट बघतो तर त्यावर शुलीनच चित्र होतं. तिचं शुलीन वेड लक्षात घेता अभू आनंदाने तो झेंडा पण घराच्या वर लावतो. अभू आणि झुरीने इतकं सुंदर घर बांधलं होतं की इवानला असे वाटत होते जमीन खोदावी आणि ते घर असं अलगद उचलून आणावे आणि जादूची काडी फिरवावी आणि ते घर खरोखरच्या घरात बदली व्हावे. इवान त्यांचा खेळ बघतच होता मग्न होऊन आणि अचानक एक लाट आली, दोघांना भिजवून गेली आणि त्यांचं इतकं सुंदर स्वप्नांनी रंगवलेलं घर मोडून गेली.
घर मोडून गेली ते गेली, सोबत स्पेकल्सला घेऊन गेली. स्पेकल्सच्या मागे मागे झुरी धावत धावत आत गेली. थांब. ती त्या स्पेकल्सला वाहून नेणाऱ्या लाटेवर रागाने ओरडली आणि समुद्राचं पाणी जागच्या जागी थांबलं. शेवटी देवी प्रकृतीची आज्ञा प्रकृती नाही का ऐकणार? इवान ते दृश्य बघून हैराण राहतो. झुरीची पॉवर बघून तो आतून आनंदून डोळे उघडतो. अविश्वासात तो स्वतःशी काही ठरवतो, प्रिशा तुला तुझी पॉवर आज जाणवून देणार आहे मी. प्रॉमिस का कळेना, कोणत्या क्षणी हरवते मन कसे, उमलती कशी धुंद भावना अलग वाटे कसे बंध जुळती हे प्रीतीचे, गोड नाते हे जन्मांतरीचे. इवान गाण्यावर शिय देत उशीला प्रिशा समजून घट्ट मिठी मारतो आणि आपल्या प्रिशाच्या स्वप्नात मग्न होतो. एक मी एक तू, शब्द मी गीत तू, आकाश तू, आभास तू, सायात तू, ध्यास तू, श्वास तू, स्पर्श मी मोहर तू, स्वप्नात तू, सत्यात तू, सायात तू. संध्याकाळी इवान प्रिशाला मेसेज करतो, रामवचंदी बीचला भेटू. मेसेज पाठवून एक तृप्ती होऊन इवानच्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईल येत होती. काही विचार करून तो जवळच्या पेट शॉपला जातो. कुत्रा हवा आहे दादा. इवान दुकानदाराला अगदी आशेने बघतो. दुकानदार त्याच्याकडे होते नव्हते ते सर्व कुत्री दाखवतो, पण इवानला त्यांनी बघितला होता तसाच हवा होता. नाही, हे असे नकोत, मला काळ्या रंगाचा हवा आणि त्याच्यावर पांढरे स्पॉट्स हवेत. अहो हा घेऊन जा साहेब, खूप डिमांडमध्ये आहे. एकदा हातात घेऊन तर बघा, ह्याची फर खूप सॉफ्ट आहे. इवान त्याच्या म्हणण्यावर त्याला हातात घेतो. खरंच खूप सॉफ्ट होता, अगदी उशी घेतली असं वाटत होतं. न कळतच त्याच्या पाठीवरून इवानचा हात फिरू लागला प्रेमाने. भानावर येत इवान म्हणतो, नाही अहो, मला तसाच हवा आहे. अहो साहेब, कोणत्या जातीचा कुत्रा पाहिजे? असा कुत्रा कुठे असतो? असन कसन नसतो. असतो. तुम्हाला माहीत नाही तर मी काय करू? स्पेकल्स नाव आहे त्याचं. अशी कोणती जात नाही साहेब कुत्र्याची. इवान त्यालाच नाव ठेवून निघतो. अजून 2 ते 4 दुकानी फिरतो, पण सर्वांकडे तेच. इवान स्वतःशी बडबडतो, स्पेकल्स नावाची जातच नसते म्हणे. झुरी, तुझी आवड अशी का आहे? पमेरियन, बुलडॉग. पण तुला तर स्पेकल्स हवा. मी कुठे शोधू स्पेकल्सला? इवान शेवटच्या दुकानाच्या कट्ट्यावर निराश होऊन विचार करत उभा होता. तिथला दुकानदार त्याला बघून म्हणतो, एक विचारू का साहेब?
हा गर्लफ्रेंडचा हट्ट आहे का, तिला असाच कुत्रा हवा. इवान डोळे मोठे करून ह्याला कसं कळलं म्हणून बघतो. नाही, तुम्हाला तो डाल्मेटीन आवडला ना? अरे हो रे, आवडायला काय, मला सर्व आवडले, पण त्याला स्पॉट्स कसे आहेत? ब्लॅक स्पॉट्स व्हाईटवर आहेत. मला ब्लॅकवर व्हाईट स्पॉट्स हवेत. हा मग आपण एक काम करू ना. हा बघा हा, तो एक छान छोट्या कुत्र्यांचं पिल्लू दाखवत म्हणतो. इवान परत नाही नाही म्हणून मान हलवत त्याला समजावू लागतो, अहो हा प्लेन ब्लॅक डॉग आहे. अहो तुम्हाला व्हाईट स्पॉट्स हवेत ना साहेब, 10 मिनिट द्या, मी आत्ता स्पॉट्स करून देतो ना. इवान काय असं त्याला बघत राहतो. तो त्याला एक मिनिट बघा तुम्हीच असं म्हणतो. लगेच तो कामाला लागला. त्यांनी स्प्रेचे कॅन काढले आणि त्या कुत्रीच्या अंगावर स्प्रे मारून पांढरे सुरेख स्पॉट बनवले. इवान डोळे फाडून बघतच राहिला. हे घ्या, तुम्हाला हवा तसा कुत्रा तयार. इवान पुढे काही बोलूच शकला नाही. त्यांनी सुंदरच शक्कल लढवली होती आणि त्याचा परिणाम म्हणजे स्पेकल्स त्याच्या समोर उभा होता. इवानच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. त्या दुकानदाराला thank you thank you म्हणून तो स्पेकल्सला घेऊन बीचवर जातो. आज प्रिशा खुश होणार, तिला नक्की आठवणार. मी नाही आठवत ना काही प्रॉब्लेम नाही, पण तिचा आवडता स्पेकल्स तर आठवणारच. तुला बघून ना लगेच तुझे लाड करणार, तू ना तयार रहा. इवान समुद्राच्या काठी बसून स्पेकल्सशी बोलत बसला होता. इवानच्या मनात गाणं अजूनही रेंगाळत होतं आणि त्याला आज त्याचा प्लान काम करणार ह्याची पूर्ण खात्री होती. घडले कसे कधी कळते ना जे कधी हळुवार ते आले कसे ओठांवरी. दे ना तू साथ दे, हातात हात दे, नजरेतला नजरेतुनी इकरार दे. थोड्या वेळात प्रिशा आली तिथे छबीला घेऊन. प्रिशाला बघून इवान खुश झाला. तिने निळ्या जीन्सवर पांढरा कुर्ता घातला होता आणि बांधणीचा स्टॉल होता, छोटे छोटे आरसे असलेला. छबीला बघून इवान स्माईल करतो आणि ती डोळे मिचकावते. स्पेकल्सला बघून छबी त्याला डोळे दाखवते. इवानच्या लक्षात येते. तो प्रिशाला म्हणतो, तू बस इथे ह्याच्या जवळ, मी तुझ्यासाठी काही खायला घेऊन येतो. छबी, तू येते माझ्या सोबत. तो छबीला उचलून घेत म्हणतो, अरे यार, मला नाही लक्षात आलं की तुला कुत्र्यांची एलर्जी आहे. पण प्रभू, तुम्हाला कुत्राच का आणायचा होता? हो ना, उंदीर आणायला हवा होता ना, तुला ताव मारायला. काय बोलते बघ असं इवान तिला बघतो. मग पुढे म्हणतो, अगं प्रिशाला आवडतो हा. कोणी सांगितलं? मी बघितलं ना, तिने ह्याचं नाव पण ठेवलं आहे स्पेकल्स. छबी कपाळावर पंजा मारून घेत म्हणते, तुम्ही जुरीच्या त्या खेळण्यातल्या कुत्राबद्दल बोलताय? हा.
आणि हा कुठे मिळाला तुम्हाला? अगं खूप शोधलं पण कुठे काही मिळतच नव्हता. शेवटी तयार केला. इवान तिला सर्व हकीकत सांगतो, प्रभू, तुम्हाला देवी प्रकृतीला इम्प्रेस करायचं आहे, त्यांना भडकवायचं नाही आहे. म्हणजे? देवी प्रकृती प्रभू, तुम्ही त्या निष्पाप जीवाला स्प्रे पेंट केलं. देवीला कळलं हे तर तुमची काही खैर नाही. तिला कसं कळणार आहे? तू सांगू शकत नाही, मी सांगणार नाही, तिला कळणे शक्यच नाही. उलट तुला माहीत काय होणार? तिला स्पेकल्सला बघून सर्व काही आठवेल, ती कोण आहे, मी कोण आहे. छबी त्याला डोळे दाखवते. इवान तसं तिला खाली सोडतो, चल पळ जा. इवान दोघांसाठी नारपाणी घेतो आणि छबीच्या मागे निघतो. ते दोघे परत पोचतात तसं इवान बघतो, प्रिशा खेळत होती छान. ते बघून इवान छबीला बघून म्हणतो, बघ. तिला नारपाणी देत इवान स्पेकल्सवरून हात फिरवत म्हणतो, प्रिशा ह्याचं नाव काय आहे माहिती? काय? स्पेकल्स. अपेक्षेने इवान तिच्या डोळ्यात बघत म्हणतो, स्पेकल्स. वाह, मस्तच नाव आहे. प्रिशाला नाव आवडलं बघून इवानला अजून आनंद झाला. तुला रेतीत घर बनवायला आवडेल. इवान तिला बघतो, वायावर तिचे सळसळणारी केस, तिचे रेतीत बोट उगाच फिरत होते. दोघे मिळून लहान मुलांप्रमाणे घर बनवायला लागले. त्या घराची एक एक डिटेल आवडीने बनवू लागले. बघता बघता घर तयार झालं. इवान लगेच घराच्या गेटवर स्पेकल्सला उभं करत म्हणतो, ह्याला आपल्या घराचं राखण करायला ठेवायचं. प्रिशा बघून हसते. दोघे आपल्या आपल्या परीने त्यांनी बनवलेल्या घराला अजून सुंदर बनवण्यात लागले होते. तितक्यात तिथे मोठी लाट आली. इवानचं लक्ष त्याकडे गेलं आणि घाबरण्याऐवजी त्याच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. आता त्यांनी बघितलं होतं तसेच होणार. इवान स्वतःशी विचार करत होता. बघता बघता लाट आली आणि घर मोडलं. त्यांनाही भिजवलं आणि इवानला वाटलेलं तेच झालं. स्पेकल्स आत ओढल्या जाऊ लागला. प्रिशा त्याच्या मागे ओरडत जाऊ लागली. छबी रागानी इवानला बघत होती. इवान तिला म्हणतो, बघ आता प्रिशा कशी कंट्रोल करते समुद्राला. स्टॉप म्हणटल की स्टॉप. छबी तूच बघ असं त्याला बघते. प्रिशा स्पेकल्सच्या मागे धावत बरंच आत गेली होती. तिने स्पेकल्सला धरून घेतलं. त्याच्या अंगावरून तिचा हात फिरू लागला तसं पेंट त्याच्या अंगावरून तिच्या हातावर लागला.
हे काय? प्रिशाच्या हाताला पेंट लागलेला बघत ती विचार करते. ते सर्व बघून प्रिशाला धक्का बसला. ती स्पेकल्सला वाचवत पाण्यातून बाहेर येते. इवान जरासा नाराजच होता, तिने समुद्राला थांबायला नाही सांगले म्हणून, पण त्याच्याहून जास्ती नाराज प्रिशा होती. हे काय आहे इवान? ती बाहेर आली तशी भडकली होती, छबीने सांगितल्याप्रमाणेच. आपले हात दाखवत प्रिशा म्हणते. इवानला लक्षात आले प्रिशाला कळले होते स्पेकल्सचे स्पॉट नकली आहे, पेंट केलेले. तुला आवडणार नाही का आता स्पेकल्स? इवान गोंधळून म्हणतो. तुला त्याच्यावर ते बर्फसारखे स्पॉट्स आवडतात ना? म्हणजे तू मला आवडावं म्हणून पेंट केलंस त्याला? प्रिशाला विश्वास बसेना की तिला आवडावं म्हणून इवाननी त्या इवल्याशा जीवाला पेंट केले. इवान, तू असं केलंस? प्रिशा स्पेकल्सला आपल्या गळ्यातला स्टॉल काढून कोरड करायचा प्रयत्न करत होती. त्याला थंडी वाजत होती तर समजावत होती. त्याला कुशीत घेऊन त्याला उब देण्याचा प्रयत्न करते. हो, हे बघ, आत्ता बरं वाटेल. इवान त्याची अशी काळजी घेताना प्रिशाला बघतच राहतो. छबी त्याला असं ईर्ष्येने तिला बघत होता ते बघून छबी म्याऊ करते. इवान तिला जवळ घेत म्हणतो, तू किती लकी आहेस छबी, तुझे पण ही असेच लाड करत असेल ना? छबी परत म्याऊ करते. इवान तिला म्हणतो, मला छबी व्हायचे आहे. मग प्रिशा माझे पण लाड करेल ना? छबी त्याच्या गालावर पंजा मारते. तुम्ही पण ना प्रभू, तुम्ही छबी झालात तर माझं कसं होईल मग? तुम्हाला काय वाटतं प्रभू? देवीला काहीच आठवत नाही आहे प्रभू. तुम्हाला काही वेगळं करावं लागेल. त्यांना नाही आठवत स्पेकल्स, नाही तर अभू नाही का आठवले असते? इवान आपल्या मूर्खपणावर हसतो. तो परीक्षाला बघून म्हणतो, सॉरी प्रिशा, माझं चुकलं. इवान प्रिशाच्या हातून स्पेकल्सला घेतो आणि त्याच्या जॅकेटमध्ये त्याला गरम वाटावे म्हणून ठेवतो. त्याची काळजी घेताना बघून प्रिशा थोडं मतंग घेते. सर्व बीचवर मज्जा करतात. अंधार पडायला लागला होता. आज प्रिशा सोबत वेळ घालवून इवान खुश होता. प्रिशाला काही आठवत नसले तरी इवाननी आज ते क्षण परत जगले होते.